वर्षाचा आजचा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा ताळेबंद मांडताना ठेवी असेल, कर्ज असेल किंवा नफा, ह्याच्यामध्ये चांगली बँकेची प्रगती झालेली आहे. नेमकं हे आर्थिक प्रगतीचं नेमकं कारण काय?
प्रथम आर्थिक पर प्रगती किती झाली ते सांगतो. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस मार्च यावेळी बँकेनं पाच हजार कोटीच्या वर एकूण व्यवसाय पुढे नेलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या बँकेच्या एकूण ठेवी अठ्ठावीसशे सहासष्ट आहेत आणि कर्ज व्यवहार जवळजवळ बावीसशे कोटी आहे. यावेळी नफा चौऱ्याण्णव पंच्याण्णव कोटीचा नफा बँकेला झालेला आहे. हे अत्यंत आपणाला आम्हाला स्फूर्तिदायी अशी प्रगती आहे आणि त्यामुळं या प्रगतीमध्ये आमचे संचालक मंडळ आणि कर्मचारी यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे.
आपण नेहमी म्हणता की बँक ही व्यापारी म्हणून बघितलं पाहिजे, राजकारणी म्हणून नव्हे. त्याच्यातनं हे प्रगतीचं द्योतक आहे.
खरं आहे ते, कारण कसं आहे की बँकेमध्ये बँक ही बँकेसारखीच चालवली पाहिजे. ती पंचायत समितीने जिल्हा परिषदेसारखी चालवून उपयोगाची नाही. कारण ठेवी या आल्यानंतर कर्ज देऊन त्या कर्ज परत आलं पाहिजे आणि आलेल्या कर्जातून ठेवी परत केल्या पाहिजेत. आम्हाला पैसा परत आणायचा असतो, पण शासकीय किंवा जिल्हा परिषद पंचायत समितींना तो पैसा द्यायचा असतो. हा मोठा फरक आहे. आणि त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत बँकेमध्ये आलेल्या कुठल्याही राजकारणीनं येता आल्यानंतर बँकिंगच बघायला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत राजकारण करता कामा नये.
आर्थिक प्रगती करत असताना काही नव्या शाखा सुरू करण्याचं, एक स्वमालकीच्या जागा घेण्याचं एक प्रयोजन,
काय आहे की आम्ही नवीन शाखा उघडायचा प्रयत्न केला, पण तसा आर बी आयकडून आम्हाला प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळं आम्ही सध्या तरी नवीन शाखा उघडायच्या मनस्थितीत नाही आहे.
स्वमालकीच्या काही जागा घेणं,
स्वमालकीच्या जागा घेण्याचं आमचं दरवर्षी चाललेलं असं. यावर्षी आम्ही जवळजवळ चार पाच स्वमालकीच्या जागा खरेदी करतो. एक नरवणला आहे, एक गुहागरला आहे, एक शिवाजीनगर खेडला आहे, शिरगावला आहे, चिपळूणला. अशा पद्धतीनं आमचं काम सुरू असतं.
डिव्हिडंड देणारी तीस टक्के देश.
डिव्हिडंड आम्ही पंधरा टक्क्याच्या दरम्यान देऊ, त्याबद्दल काय प्रश्न नाही.
नफ्यातून सामाजिक घटकांसाठी काही तरतूद किंवा काही वेगळे उपक्रम?
आम्ही सामाजिक घटकासाठी थोडी प्रोव्हिजन करतो आणि त्या दृष्टिकोनातून जसे अर्ज येतील, मूक बधीर असे जे काय संघटना आहेत किंवा पूरग्रस्त आहेत, आकस्मिक निधी आहे, जळीत झालं त्याचा आहे, अशा पद्धतीनं आपण करतो.
प्रामाणिक व्यवसाय करणाऱ्या कर्जदारांना काय आपण आवाहन करू इच्छिता?
त्यांनी जास्तीत जास्त जर कर्ज व्यवहार व्यवस्थित पार पाडलं तर त्यांनासुद्धा आम्ही रिबीटच्या दृष्टीनं आम्ही त्यांना सवलत देण्याचा प्रयत्न करू.
हो.
एक मिनिट बसा फक्त, एक फोटो घेतो.